गाईस, तर आमच्या गावात आज सात आहे, तर साताला चाललो आम्ही. म्हणजे असं बकरा वगैरे कापतात, बकऱ्या कोंबड्या सगळा. आणि इथं ऑफ रोडिंग फुल आहे, ऑफ रोडिंग. तर ऋतिक पाटील ऑन फायर आहे चालवायला. रस्ता बघा कसला डेंजर आहे, फुल चिखल. बुलेट म्हणून काही वाटत ना, त्यांची स्कूटी लगेच स्लिप होईल बाई. Hrithik Patil on fire. View भारी आहे. आमचे वाघेश्वर चालले आम्ही, तिथंच सगळं मानपान देतात देवाना.
अगं तिकडं आमचा व्ह्यू.
आणि तिकडे व्ह्यू बघा, भले टावर लावले आणि जरा व्ह्यू टाकले पण भारी. यो
इथं आमचा गणेश विसर्जन
आमचा तला
गणेश
आणि स्मशान.
गेले रे इथं टाकून
ऑन अजून एकदा वाजव वाजवा. आता आपल्याला माहिती आहे सगळं. काहीतरी पाहिजे ना, अशी स्लिप ना आला पाहिजे बाईक नाही. आज तर पोचल्यावर जाम जण तशी ऑलरेडी आल्या न, आता जण असते असते जमतील. बाईक स्कूटी तर दिसतात. आणि हे कुठे राहिलं अजून? हे आल्या गँग. तर बघू शकता सगळे पिशवी वगैरे आणले ना की कोणी? हा हे मी आणले पिशवी.
पिशव्या तिकडं, पिशव्या भेटतील तिकडं.
पिशव्या भेटतील पण मी आणले ना, भेटली मग कोणी दिली ना मग
अरे मोली जाऊ.
ना मग इथं तुला कसं वाटतं?
भाई दोन दोन दुकान आहेत, तिथून दुकानांची घेऊ.
हो, त्यात आहे.
तिथं फ्री भेटतील.
पाणी दाखवा आपल्या गावकीचा.
हे के पाणी हे
अरे ज्ञान तू पाडलास ना पाणी प्लेअर मग ठीक
मी पडलं तर काय निघताना कोणाला तरी काढाल ना, येऊ शकता तिथं हुक येत ना रे.
नाही येशील ते काय चालायला डायरेक्ट पण हा, येतो.
हम्म. तरी बी लागल बाई. ऋतिक दा उरी टाकायची आहे काय ना?
ना तवरे हाऊस आली आपल्याला.
के तल्याचं पाणी रास कमी झाले रे. झालो बकरा वगैरे कापले, दाखवतो तुम्हाला पुढं.
आटे आहेत का तिथं? नाही नाही, इथंच पाहिजे तिरपावली.
वाघेश्वर
त्याची मनक्यांची मनक्यांची
गावदेवाची आपली काळजी बुजली कुणी का इथून जागा ना आलत.
सब बालो घेतल्या.
ना आता चालू करा.
काळजी बुजत लावले, यानेच बुजत लावले. येत तो साप, येत तो साप बालू.
अरे ये.
त्रिवैचे पाऊस येतो भाई, आपले साताला पाऊस पडतो. ही आमची बच्चा गँग आली, गँग भाई. हे जिम जिम करत होत.
ए यांनी सुजलला नाही ना.
मी केलता फोन, फोन केलता भाई. हे केलास तुम्ही? आवाज कसा काढला चिकू भाई?
हा, एकदम मस्त घामले फुटला पण.
काय बोलतो मग? हम्म, दोस्त दोस्त एकच फ्रेम मध्ये आलेले आहेत. बे कोंबडीचा कर, कोंबडीचा.
बकरी जिवंत झाली.
हम्म कोंबडीचा असा आवाज असतो.
आणि कुठला असं तू कारण दाखव, तुला येत.
काही जागा ऐकली भाई.
ए मग यायला पण जेवण बोलतो.
एक आवाज कर, आवाज कर. अरे बोल.
गप.
कोंबडीचा, कोंबड्याचा कर. हा मग कोंबड्याचा कर, मग बकऱ्याचा कर. के ए?
बकरीची अंडी पाहिजे.
हा, अंडी व्हायच्या के
साई.
शी म्हणजे काशील बरोबर ना बर ना काशील, काशील ना बघू.
नाही. नाही.
आलशी आलशी. ये बघ, ये तीन दिवस जिमला जाऊन झाला आणि दोन दिवस सुट्टी, दोन दिवस सुट्टी त्याच्यान.
जिम बघ जिम.
तू काला म्यूट टाकायला होता म्हणा एक सारे.
मानवा तर तुझ्यासारखा झाला. किशन की भेटला मला.
पंकज भाई काय बोलता?
दहा रुपयाचा शेंगदाणा.
शिकू
सूर्य आली, सूर्यचं काम झाला.
सूर्य आली का?
शिकू बाईला हरवलंय तुम्ही, बाईच्या पेक्षा जास्त आवाज आहे तुला.
मस्त.
बॉडी बघ, बॉडी.
शी, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
ए, दोघं जण या कोणतरी.
आयो जा बाई बोलत.
ए थांब.
हे असती.
अरे तूच ये.
सुरी पाहिजे सुरी.
कोंबडी कशी जिवंत झाली?
कापतो कापतो बाई दोन मिनिट.
गाईस काल वाटा.
शिकू पाय देशील ना
ए इकडं पडला की नारळ
नाटक.
काही कोंबडा कटिंग सेरेमनी.
काय कोंबडा कटिंग सेरेमनी बोलतो. धोंड्यात काय आपल्या गावात?
आज आपल्या गावात सात आहे.
मग साताच्या बद्दल काय दोन शब्द तुम्ही बोलणार आहात?
साताच्या बद्दल आज बकरा कापायचा आणि खायचा आणि घरी जाऊन झोपायचा, बाकी काही नाही.
ठीक आहे.
काहीच काम नाही, रात्री झोपायचं सुन.
बघा मान देऊन चाललेलं आहे, प्रत्येक देवाला मान देतात.
किती दिवस त्यांनी ठेवलं तर देताव देताव.
कालजीचा वाटा, कालजीचा वाटा सगळी जायला आले
माझ्या काळजीचा वाटा कोणाला तरी भेटेल, टेन्शन नका घेऊ. मी काळजी काहीच ना,
मला भेटलेलं मला दिसेल.
का?
मी काळजी खाईत ना, मी बात करायची
हा
तो डेंजर रिॲक्शन देतो. प्रसाद कालजी आता वाटा जायला बसले ना सगळे, तिथं वाटा होते.
तो गाईज ते बघू शकता तुम्ही.
मसाज चालू आहे इथं. माझ्या काय बोलता, तुझा पोरे बकऱ्याचा आवाज करतो, तू मेंढ्याचा आवाज करून दाखव ना.
दादा कटिंग करणार तुम्ही. इथे चिकनची कटिंग आणि इथे मटनची कटिंग.
ए ती चरबी द्या त्याला पण काही जमाचा नाही केला तो तास जास्त घालवी चरबी चरबी चौथा झाला तर या फाटकीवर
वाट किती वाटत आपलं
मित्रांनो, वाट आता मला माहिती.
मागच्या मस्ती जे कोणाला काम असेल
इकडे दाखव सगळ्यांना. पोरा दाखव, अख्खी अख्खी पोरा वरची बिरची ही पोरा दाखव.
गाई किती आहेत आपल्या वाटत नावा?
तर बघ, दाखव, मार मोठं मार. अक्षर कोणचं आहे माहिती आहे का?
गप तुझा नाव
मग कोणचं आहे? लाभ ना मारीन तुला. आवरं लिहिलं नाही ना तुला.
कोणी तुम्ही ठेवल्या?
ते कवा लिहिलं ते जुनं?
क्रेडिट पाहिजे तुला?
नको, जाऊ दे.
हा नको.
एक वाटा पाहिजे द्या.
फायनली आला मटन कापणारा.
चप्पल सांगू ना, चप्पल घालू नका.
मत दे.
पायाचे घालते जो बघ, पायाचे घालते त्याच्या बाजू बाजूचा बघ.
दाखव दाखव.
एकच टपका
ये इसके
बस.
यायला औषध एक पाच रुपये यायला. घरी मटण आणावंच लागतं रे.
यो चांगला असतो भाई, यो चांगला असतो भाई यार.
यो पण नुसता हात बीत लावतो याला. तो आपला देवाचा आहे, प्रसाद आहे, प्रसाद.
नान परत असतो रे, प्रसाद असतो भाई यो.
माहिती ते बघ, ध्यान टाकतो बघ तो तिकडं. ए तिकडून तीन नंबरचा बघ गुलशनदा. गुलशनदा बघ तो तीन नंबरच्या
हा काम आहे त्यान परत
ठरलं त्याच्यावर.
नाही घालते आपल्या जराच काही चप्पल काढा कृपा.
माझ्यावर तर
सगळ्यात बेस्ट कंच वाटतं रे वाटा, सगळ्यात भारी कंच वाटतं पंकज. यो यो नल्ली बघा याच्या.
आम्हाला मटन नाही पटत.
तुला ना वाटत आयला मटन सारखा खाणार
काही चुमरी यावर डायरेक्ट चुमरी.
असं पाहिजे. इथे येतानाच इथे येतानाच आप- आपली कमी आहे तिथं तर आठ जण आहेत.
मी ना सगळं भरायचं आणि लगेच चुमरी
ठीक आहे, अख्खी गँग आहे.
तसा ना.
आठवला
यस. नाव येईल तेव्हा वाटा घ्यायला जायचं.
आठवला की तुला नाव येईल आता तवा काहीच वाटा जायला. प्रत्येक जण पिशवे वगैरे आर्यनने हात्यार काढलेल्या पिशव्यांचा.
दोन डबक्यांचा भर किती? दोन डबक्यांचा.
कोणचा चष्मा?
जॉन भाई काय?
पहिला नाव, पहिला नाव घेताना गाईस. पहिला नाव माझाच नाही ना, मला माहित आहे.
अरे बंद करते व्हिडिओ आता बघ. लगेच नाव आला आमचा.
पहिलाच होता तुमचं वाटतं.
हा बरोबर आजची गेलता.
झालं की सुरुवात?
सगळं आलं वाटा जायला.
चला सगळं बोलू.
देख रे
आहे आहे.
चालेल, आता फेमस आहे ना आमचे पाया घेतला गे. कल्प्यास काय पुरी टाकतो के के आ दोन दोन चालेल, दोन दोन. चावी दे ना म्हणा, चावी दे, चावी दे, किचन दे ना तो. अरे हो काय व्हिडिओ
आला हाय वरून व्हायचा.
अशी व्हिडिओ. हा अजून एक त्या
वाटा घेतला बाई.
झाला आता आमचा आला, चाललो आम्ही. आयुष्कर बस झाला जा. किती येतं गारडा होऊन आलाच नाही, गारडा होऊन आला आयुष्कर आणि बरेच येते. Drone shoot, drone shoot.
तीन आहेत तीन.
पावसाळचा आंब. मीत बाय दाखव मला भेटला की किती आहे के एकच.
राशे भाई, राशे राशे भाई, राशे भाई.
आयो आहे
मी गेला का? ए मी.
आर्यन काही ना झालं, चल एक आपलं. तर सगळी वाट घेऊन चाललेली आहे मस्त आहे की. होय आयो भेटला एक जशी फायनली. चला आजचा इथंच ब्लॉग एंड.